हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच वेळेला स्लीव्ह डिझाईन करताना प्रॉब्लेम होतो, तोही पफ. आता हा ट्रेंडिंग स्लीव्ह चालू आहे, डिझायनर साडीचा हा स्लीव्ह आहे आणि हा खूप चालतो. हे बघा, या पद्धतीने याच्या अशा पफ्स निघतात किंवा स्लीव्हची डिझाईन आहे विथ बॉर्डर. तर ही बॉर्डर तयार करताना खूप जड जातं, खूप अवघड आहे असं करणाऱ्यांना वाटतं, बिगनर्स ताई आहेत त्या, किंवा ज्यांना ही गोष्ट थोडीशी अवघड वाटते त्यांच्यासाठी खूप सोप्या पद्धतीने मी ही स्लीव्ह तयार करते. ॲक्च्युली ही स्लीव्ह तयार केली आहे आणि मग तुम्हाला म्हटलं की दाखवावं, लक्षात आलं शिवता शिवता. तर हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि ही स्लीव्ह सोपी म्हणजे सोप्यात सोपी कशी तयार करायची ही पद्धत आज आपण पाहणार आहोत. चला तर मग जशी ही सुंदर स्लीव्ह तयार केली आहे विथ बॉर्डर, सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली, ती आज आपण तयार करूया. तर इथे या साईडची स्लीव्ह अजून अटॅच करायची आहे. तर इथे बघा, मी हा स्लीव्हसाठीचा लागणारा कपडा कट करून घेतलेला आहे. आता ही स्लीव्ह कितीची आहे बघा, जवळजवळ ही दहा साडेदहाची स्लीव्ह तयार होते. एकदा तुम्हाला मी मोजून दाखवते. हे पहा, साडेदहाची स्लीव्ह आपल्याला तयार लागणार आहे. तर त्यासाठी कपड्याची रुंदी किती घेतली आहे बघा, बारा इंच घेतलेली आहे. कपड्याची रुंदी डबल फोल्ड आहे, बारा इंच घेतलेला आहे. हे बघा, डबल फोल्ड आहे. ही रुंदी आपल्याला बारा इंच घ्यायची आहे, तेरा इंच घेऊ शकता, जास्त चुन्या हव्या असतील चौदा इंच घेऊ शकता. इथं मला बारा इंच इनफ आहे. थर्टी सिक्स साईजचा हा ब्लाऊज मी शिवते. त्यानंतर ह्याची उंची बघा, साडे दहा इंचाची बाही आहे, तर इथे मी साडे दहा इंचच केलेला आहे. दहा इंचाची बाही आपल्याला तयार हवी होती, अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे, पण पफमुळे ती साडे दहा इंचाची तयार होणारच आहे, जशी क्लायंटला हवी आहे. साडे दहा इंच इथपर्यंत घेतलं. त्यानंतर साडेतीन इंचावरती हा आर्महोलचा स्लोप दिलेला आहे, म्हणजे आर्महोलचं आपला हा जो कटिंगचा पार्ट आहे तो डाऊन दिलेला आहे साडेतीन इंचावरती. त्यानंतर आपला जो दंडघेर आहे सहा इंच प्लस दीड इंच मार्जिन आणि प्लस इकडे दीड इंच एक्स्ट्राचा कपडा दिलेला आहे, जो की ते प्लीटसाठी प्लीटसाठी आपल्याला सेंटरला लागणार आहे. त्यानंतर पफ आपल्याला हवा आहे, त्या पफसाठी इथे मी वरती तीन इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि तीन इंचाचं मार्किंग करून या पद्धतीने आपल्याला जवळजवळ अशी रुंदी पाहिला तर साडेपाच इंच घेतलेले आहे आणि या पद्धतीने कटिंग केलेलं आहे. आता ही तर झाली सिंपल स्लीव्ज कटिंग करण्याची पद्धत, त्याच्यामध्ये काही वेगळं तुम्हाला सांगायची किंवा दाखवायची गरज नाही. आपला हा दंडघेर आहे दीड इंच प्लस प्लस दीड इंच प्लस केलेला आहे प्लीटसाठी. बाहीची उंची प्लस अर्धा इंच घेतलेली आहे. बारा इंचाची रुंदी, इथं साडेतीन इंच आपल्याला आर्महोलचा डाऊन द्यायचा आहे, वरती तीन इंच घ्यायचा आहे, साडेपाच इंच रुंदीवरती आपल्याला हा डाऊन द्यायचा आहे आणि इथे मॅच करायचा आहे. आता ही याची बॉर्डर आहे, पुढे साडीला जी होती ती बॉर्डर आहे, ती मी वेगळी इथे काढून घेतलेली आहे. त्याच्यासाठी वेगळी पट्टी वगैरे तुम्हाला काहीच काढायची नाही, खूप सोपी पद्धत आहे. जशी मी तुम्हाला सांगतेय त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा इथे स्लीव्ह तयार करू शकता. हे बघा, ही जी पट्टी आहे ही पायपिंग आहे, ही पायपिंग खाली आहे. तर ही जी बंद पट्टी आहे या बंद पट्टीवरती मी या पद्धतीने ही पट्टी ठेवून शिवून घेणार आहे. हे बघा, बंद पट्टी नसेल तर तुम्ही तिथे एक फोल्ड देऊ शकता, अर्धा इंचाचा कपडा एक्स्ट्राचा मार्जिन फोल्ड करू शकता.
अगदी कट टू कट जिथं आपली बॉर्डर आहे त्याच्यावरती ही पायपिंगच्या आतल्या बाजूला मी टीप मारत आहे, म्हणजे पायपिंगवरती टीप न मारता आतल्या बाजूला टीप मारून घ्यायची. ही झाली आपली बॉर्डर शिवून. थोडीशी बॉर्डर इथे वर्क असल्यामुळे खेचली गेलेली आहे, तर थोडी ती खेचली किंवा ओढली गेली की बरोबर होत. आता ही जी बॉर्डर जेवढी आहे, आता ही उंची किंवा याची रुंदी किती आहे आपल्याला मापायची गरज नाहीये, जेवढी आहे तेवढी ठेवायची आहे. अडीच इंच आहे तर इथे मी तीन इंचावरती मार्किंग करते आणि हे तीन इंचावरती आपल्याला बॉर्डरच्या पुढं जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा आहे अशी बॉर्डर ही अर्धा इंचाचा गॅप ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे, पूर्ण स्लीव्ज आहे तो. आता हा कटिंग केलेला पार्ट आहे, जास्तीचा पार्ट जो झालाय कट करून टाकायचा आहे, कारण इथे आपल्याला ह्याचा काहीच यूज नाही. ही जी बॉर्डर आहे ती आपली साडेसहा बाय दीड इंच मार्जिन सहित घेतलेली आहे, म्हणजे सहा बाय दीड इंच, साडेसात इंच. आता हा इथे फोल्ड घ्यायचा आहे याच्या खाली बरोबर आणि लेसच्या खाली याला शिवून घ्यायचं आहे. आता हे प्रॉपर तुम्हाला हा जो मेन कपडा आहे तो इथे पॅक करून घ्यायचा आहे. अर्धा इंच जो आपण एक्स्ट्राचा कपडा कापलेला आहे तो याच्यावरती प्रॉपर असा शिवून घ्यायचा आहे. थोडीसे बारीक बारीक स्टोन आहेत, तर माझे स्टोनवरती मशीन गेल्यानंतर थोडीशी हल्ली, इथे बघा स्टोनवरती गेलं, लक्ष गेलं नाही माझं, पण बारीक स्टोन आहे, काही विषय नाही, तिथे काही ॲडजस्ट आपण करू शकतो. हे तुमचं इथे पॅक झालेलं आहे बरोबर. तुम्हाला इकडे वाटलं कपडा इकडे तिकडे झालेला आहे, लेवल करू शकता. आता या कपड्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे, तर इथे येतो आपला हा सेंटर. हे बघा सेंटर आपल्याला काढल्यानंतर पुढं कपडा सेम आहे का नाही ते बघून घ्यायचंय. सहा इंच प्लस दीड इंच घ्यायचंय आणि पुढचा जो कपडा एक्स्ट्राचा आहे बॉर्डरचा तो सुद्धा इथे कापून टाकायचा आहे. ही झाली आपली इथे सेंटर. हे बघा हा आपला इथे सेंटर आहे. पुन्हा एकदा साडेसात इंच तुम्हाला मोजून दाखवते, साडेसात बाय साडेसात. आता आपल्याला याचा सेंटर काढायचा आहे, इथे तुम्ही नॉच मारून घेऊ शकता. नॉच मारला, हा सेंटर इथे झाला. आता आपल्याला अर्धा इंचाचा गॅप सोडायचा आहे आणि हा बघा हा जो आपला अर्धा इंचाचा गॅप आहे तिथे तुम्हाला चॉकनी मार्किंग करून दाखवते, म्हणजे तितकाच कपडा आपला आतमध्ये आटला गेला पाहिजे. आता हा सेंटर आणि हा सेंटर इथे मॅच झाला पाहिजे आणि हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तिथून आपल्याला हे सुरुवात करायची आहे. जेवढं मार्किंग आहे तिथून आपल्याला ही टीप मारायची आहे. हे बघा या पद्धतीने ही टीप मारत मी आपला सेंटर इथे आहे ना या साईडला, तर मी इथपर्यंतच येते टीप मारत. बघा इथे आली की थांबायचंय आणि हा जो नॉच मारलेला सेंटर आहे तिथे पिन लावून इथे आपल्याला चूम मारून घ्यायचे, पिनही लावून घेऊ शकता. आणि इथे आपल्याला कमीत कमी चार प्लीट्स येतात. हे बघा, चार प्लीट्स सेंटरपर्यंत आलेले आहेत. टीप मारून इथपर्यंत ह्या प्लीट्स पॅक करून घ्यायच्या. इथे थांबायचं आहे आणि पुन्हा आपल्याला इथे दुसऱ्या साईडच्या चार प्लीट्स टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, तीन आणि ह्या चार, चार प्लीट्स टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला मार्किंगवरती अर्धा इंच जो आहे तो कपडा बघायचा आहे आणि इथपर्यंत कपडा आपल्याला चेक करायचा आहे. इथे जर प्लीट्स जास्त झाल्या तर इथं आपल्याला कपडा कमी पडतो. थोडासा इथे लूज सोडायचा आहे प्लीट्समधनं कपडा आणि पुढे ह्या प्लीट्स ह्याच्या ह्याच्याबरोबर सेंटरला घेऊन हे कंटिन्यू करायचं आहे या पद्धतीने. हा जास्तीचा पार्ट आहे तो कॉर्नर काढून टाकले तरीही चालतं. तर बघा, खालच्या साईडचा आपला हा पार्ट आहे तो या पद्धतीने आपल्याला प्लीट्स सहित तयार झालेला आहे. हे झालं तुमचं बॉटमचं फिनिशिंग. आता आपल्याला वरच्या बाजूची प्लीट्स आहे ती तयार करायची आहे. तर हा इथे स्लीव्ज बाजूला ठेवूया आणि हा जो बॉडी पार्ट मी तयार करून घेतलेला आहे ब्लाऊजचा त्याला इथे अटॅच करायचा आहे. आता हा बॉडी पार्ट तयार करताना पुढच्या साईडला आर्म होलची गोलाई दिलेली आहे, पण या साईडला आर्म होलची गोलाई स्लीव्हजला द्यायची नाही. त्या अगोदर इथे चेक करून घ्यायचं आहे बरोबर आहे का. बॅक पार्ट माझा पाव इंच इथे मोठा आहे, तर इथे आपल्याला हे जेवढा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो काढून टाकायचा आहे. आणि ह्याचा जो सेंटर आहे स्लीव्हचा, इथे सेंटर दिलेला आहे स्लीव्हचा, तो सेंटर आता इथे लावायचा आहे आपल्याला. आणि जो काही असेल इथे तुम्ही हे इथे पिन सुद्धा लावून घेऊ शकता. हे बघा, इथून सरळ आपल्याला कपडा मॅच करत अर्धा इंच किंवा तुमचं पाव इंच जे काही मार्जिन आहे तेवढंच शिवायचं आहे. जेवढं तुम्ही स्लीव्हजमध्ये एक्स्ट्राचं मार्जिन काढलेलं आहे तेवढं शिवून कंटिन्यू करायचं आहे. आता हे कुठपर्यंत येते बघा, मी हे शिवत सेंटरपासून दोन इंचावरती थांबायचं आहे. जो आपण इथे पिन लावलेली आहे ती काढून घ्यायची आहे. आणि इथे बघा, आता सेंटरचा हा जो नॉच आहे तिथं आपल्याला इथे छोटीशी, जशा पुढे आपण प्लीट्स घातल्या त्याच पद्धतीने इथे प्लीट्स घालायच्या आहेत. पाव पाव इंचाच्या प्लीट्स मी घेतल्या होत्या, तर इथे सुद्धा पाव पाव इंचाच्या घ्यायच्या आहेत. एका शेजारी एक, एका शेजारी एक अशा ह्या चार पाच प्लीट्स आपल्याला झाल्या पाहिजेत. हे बघा, पिन सुद्धा तुम्ही ते लावून घेऊ शकता, कच्ची शिलाई मारू शकता बिगनर्स असाल तर. सेंटरची प्लीट्स पुन्हा इथे लेवल करून व्यवस्थित घ्यायचे आहे आणि पुढे या साईडला जेवढ्या प्लीट्स आपल्या येतील तेवढ्या कंटिन्यू करायच्या आहेत. सहा सात सहा सात प्लीट्स आपल्या येणार आहेत. आता या प्लीट्स घातल्यानंतर मी इथे थांबली आहे, हे चेक करून घ्यायचं इथपर्यंत, म्हणजे इथं आपल्याला अजून किती प्लीट्स ॲड करायचे ते लक्षात येतं. तर एकच बसलेली आहे इथे चून आणि हे कंटिन्यू करायचं आहे.
जे आपलं मार्जिन आहे तेवढंच घ्यायचं आहे. आता इथे हे सरळ करून बघायचंय. सरळ करताना ही प्लीट बघा, हे बघा या पद्धतीने आपल्याला प्लीट सरळ चेक करून घ्यायचे आहे. तर सुंदर असा पफ आपला प्लीट चाललेला आहे. त्यानंतर आपल्याला काय चेक करायचं आहे, दोन्हीही पार्ट, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट बरोबर आहे का. हे बघा इथली ही शिलाई जी आहे आर्महोलची ती सुद्धा सेंटरला आली पाहिजे आणि हे सुद्धा व्यवस्थित आलं पाहिजे. आता हे ओके आहे, तर यावेळेला काय डबल टीप इथे मी पॅक करून घेतली आहे. हा जो आपला बेल्ट आहे प्रेस बटनचा तो सुद्धा इथे अटॅच करायचा आहे. आता ओव्हरलॉक केलं की जो काही तुमचा फिटिंगचा पार्ट आहे ब्लाऊजचा तो बघा ओव्हरलॉक आता करून ही स्लीव्ज मी पॅक करून घेतलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. इथे आपला दंडघेर जो आहे सहा इंचाचा तेवढ्यावरती मार्किंग केले, दीड इंच पुढे राहिलेला आहे. आणि तयार स्लीव्ज आपली किती झालेली आहे इथे सुद्धा तुम्हाला दिसेलच. जेवढी ती स्लीव्ज आहे तेवढीच ही सुद्धा स्लीव्ज होते, कारण दोन्ही स्लीव्ज आपल्या सेम मापाने कटिंग केलेल्या आहेत. हे बघा साडे दहाची ती आहे तर साडे दहाची ही पण झालेली आहे विथ पफ. सो अशी सुंदर स्लीव्ज किंवा अशा सुंदर बाहीची डिझाईन तुम्हाला जर तयार करायची असेल तर तुम्ही इतक्या सोप्या पद्धतीने ही डिझाईन तयार करू शकता आणि काहीही एक्स्ट्राचं एफर्ट घ्यायची गरज लागत नाहीये. बघा किती सुंदर आणि किती सिंपल पद्धतीने तुम्हाला मी ही डिझाईन शिकवलेली आहे. म्हणजे डिझायनर साडीवरती कसा लुक दिला पाहिजे ब्लाऊजला आणि तो किती सोप्या पद्धतीने देता येतो हे एक स्मार्ट एक्झाम्पल ह्याचा आहे. सो तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील पाहायला किंवा तुम्हाला अशा डिझाईन शिकायचे असतील, ब्लाऊज अशा आपल्या पद्धतीने शिवायला शिकायचे असतील तर काय करायचं आहे, आपल्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करायचं आहे नवीन असाल तर, जुने असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, बिगनर्स ताई आहे त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. आणि हा ब्लाऊज तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. आता हा फायनल लुक ह्याचा होतच आलाय आणि ह्याचा स्लीव्हचा लुक आहे. तर अशी स्लीव्ज तुम्हालाही तयार करायला यावी. पुन्हा भेटू, बाय बाय.